श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल आदर आणि पूज्य भावना समाजामध्ये रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी स्त्रिया नवीन अलंकार, वस्त्र नेसून नागदेवाची पूजा करतात. स्त्रिया पाटावर हळद चंदनाने नाग, नागिन आणि पिल्लांची चित्र काढून त्यांना दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा वाहून त्यांची पूजा करतात. श्रावण महिन्यात म्हणजेच पावसाळ्यात आघाडा हा सर्वत्र उपलब्ध असतो आणि या सणात या वनस्पतीला महत्त्वाचं स्थान असतं आणि त्यामुळेच नागदेवतेची पूजा करून त्याला दूध, साखर, उकडीच्या पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवला जातो. या सणाला विशेषतः गव्हाची खीर सुद्धा करण्याची परंपरा आहे आणि चण्याची डाळ, गूळ यांपासून उकडीची पुरणाची दिंड सुद्धा तयार केली जाते. नागपंचमीच्या दिवशी पूजेची पद्धत नेमकी काय आहे, पूजेच्या दिवशी काय करावं, काय करू नये या संदर्भातली संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. तसेच व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या भावाला चिरंतन आयुष्य मिळावं, अनेक आयुधां आयुधांची त्याला प्राप्ती व्हावी आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावा यासाठी नागचतुर्थीचा उपवास केला जातो. आणि हा उपवास आपल्या स्त्रियांना अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी म्हणजे श्रावणाच्या पहिल्या सोमवारी करायचा आहे. या दिवशी शिवपूजन करताना शिवामूठ तांदळाची व्हायची आहे. आणि असं म्हटलं जातं की नागपंचमीसाठी वेदकालापासून अनेक प्रथा आहेत. त्यापैकी एक कथा म्हणजे सत्तेश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती आणि तिला ती सत्तेश्वर नावाचा तिचा भाऊ होता. सत्तेश्वरीचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला आणि त्यामुळे भावाच्या शोकात सत्तेश्वरीने अन्नग्रहण केलं नव्हतं आणि सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानलं आणि त्यावेळी नागदेवतेने वचन दिलं की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करेल तिचे रक्षण मी करीन. त्याचमुळे या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करत असेल असते. जर तुम्हाला भाऊ नसेल तरीसुद्धा तुम्ही नागदेवतेसाठी हा उपवास नक्की करू शकता. याशिवाय कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले होते आणि तेव्हापासून सुद्धा नागपंचमी करण्याची प्रथा सुरू झाली. तसेच या दिवशी शेतकरी शेत नांगरत नाही. तसेच नववधू माहेरी येतात. झिम्मा, फुगड्या, झा झाडाला झोके खेळून या गोष्टी सर्व काही गोष्टी करत असतात. स्त्रिया हा सण अत्यंत आनंदाने साजरा करत असतात. नागपंचमीची पूजा ही अगदी साधी आणि सोपी केली तरीसुद्धा चालते. घरामध्ये नागदेवतेचा जर फोटो असेल तर तो फोटो लावून त्याची पूजा केली जाते. जर तुम्ही मातीचा नागदेव बनवू शकले तर तो तो बनवलात तरीसुद्धा चालेल. याशिवाय तांदळाच्या म पिठाने Nagdevta बनवून त्यांची पिल्लं केली तरीसुद्धा चालेल किंवा अखंड तांदळाने तुम्ही नागदेवतेची पिल्लं Nagdevta तयार केली तरीसुद्धा चालेल. नागदेवतेला हळद कुंकू लावलं जातं. यानंतर त्यांच्यावर अक्षता वाहून त्यांची पूजा केली जाते. यावेळी आघाडा मिळतो आणि तो आघाडासुद्धा या पूजेमध्ये वाहिला जातो. काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते, तसेच मंदिरात देखील जाऊन त्यांची पूजा केली जाते. आपल्याकडे जर वारुळ वारुळ उपलब्ध नसेल तर आपण घरातच पूजा केली आणि मनोभावे ती पूजा केली तरीसुद्धा ती तुम्हाला पावणार आहे. नागदेवतेला धूप दीप लावून त्यांची पूजा केली जाते आणि दूध आणि लाह्यांचा नैवेद्य हा विशेष करून दिला जातो. या दिवशी झोके खेळण्याची सुद्धा पद्धत आहे. त्यामुळे गावी आपण विशेषतः पाहिलं असेल, ग्रामीण भागामध्ये नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया झिम्मा, फुगड्या, झोका यांसारखे खेळ खेळत असतात. आता नागपंचमीच्या दिवशी कुठल्या गोष्टी आपण चुकूनसुद्धा करायच्या नाही आहेत किंवा वर्ज्य करायच्या आहेत. नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करू नये असं म्हटलं जातं. याशिवाय चाकू, सुरी, कोयता किंवा शेतामध्ये वापरली जाणारी अव अवजारं यांचा वापरसुद्धा या दिवशी करायचा नाही. शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशीच जनावरांसाठी चारा वगैरे कापून ठेवू शकतात. तसेच महिलांनीसुद्धा किचनमध्ये चाकू, सुरीचा वापर करायचा नाही. कुठलाही भाजीपालासुद्धा कापायचा नाही. जर तुम्हाला काही करायचं असेल तर तुम्ही ते आदल्या दिवशीच करून ठेवू शकता. या दिवशी असं म्हटलं जातं की तव्याचा सुद्धा वापर करू करू नये. आदल्याच दिवशी तवा बाजूला ठेवून दिला जातो, त्यामुळे शिजवलेले पदार्थ आणि दूध, लाह्या हेच खाल्ल्या जातात. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पदार्थसुद्धा खा खाल्ले जात नाही. जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर त्या पद्धतीनेच, पारंपरिक पद्धतीनेच तुम्हाला या गोष्टी पार पाडायच्या आहेत. नागपंचमीला असं म्हणतात की सापा तवा हा सापाचा फणा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून तव्याचा वापर केला जात नाही. तवा, सुई, चाकू यांसारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर या दिवशी अशुभ मानला जातो. तुम्हाला या दिवशी अगदी साधी आणि सोपी पद्धतीने जशी पूजा करता येईल तशी मनोभावे पूजा करायची आहे. लाकडी पाट घेऊन किंवा भिंतीवर नागाचं चित्र काढून किंवा मातीचे नाग आणून तुम्ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. नागाला दूध की आणि लाह्यांचा नैवेद्य देताना हे दूध निरसं म्हणजेच कच्चं असलं पाहिजे याची मात्र काळजी घ्या. दुर्वा, दही, गंध, अक्षता, फुलं अर्पण करून अशी पंचोपचारे पूजा तुम्हाला करायची आहे.
हे व्रत केल्यामुळे आपल्याला सापांचं भय राहत नाही असं परंपरागत श्रद्धासुद्धा आहे. त्यामुळे अवश्य या दिवशी ह्या गोष्टी करायच्या आहेत. नागपंचमीचा सण का बरं साजरा करायचा असतो? तो प्रामुख्याने या दोन गोष्टींसाठी साजरा केला जातो. सर्वप्रथम म्हणजे नागांचं म्हणजे सापांचा निवास हा पाताळ लोकाच्या तळाशी बनलेला असतो आणि आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी नागांचे आशीर्वाद मागितले जातात. दुसरं म्हणजे नाग किंवा साप उंदीर आणि यांच्यापासून पिकाचं संरक्षण करतात. म्हणूनच शेतकरी नागदेवतेची प्रार्थना कर प्रार्थना करतात आणि त्यांच्याकडे आपली कृतज्ञता व्यक्त करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये नागदेवतेच्या स्वरूपात पूजले जातात आणि नाग हे भगवान शिव आणि विष्णू या दोन्ही देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकराच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेष नागावरती विसावलेले असतात आणि यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झालेलं आहे. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पांची सुद्धा पूजा करून शिव आणि विष्णू या दोघांच्याही कृपाशीर्वादासाठी आपण प्राप्त होत असतो आणि म्हणूनच नागपंचमी ही अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा सण मानला जातो. याशिवाय श्रावणामध्ये सर्वात प्रथम हा सण येतो, त्यामुळे हा सण अगदी आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी Nagdevतेची पूजा केल्यामुळे आपल्याला सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचं संकटसुद्धा टळतं. ज्या व्यक्तींना कालसर्प दोष असेल त्यांनी या नागपंचमीचं व्रत केल्यामुळे त्यांचा दोषसुद्धा नाहीसा होतो. नागपंचमी हा सण शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला येतो, त्यामुळे बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात. तुम्ही आदल्या दिवशी भावासाठी उपवास करू शकता किंवा नागपंचमीच्या दिवशी उपवास केला तरीसुद्धा चालेल. यानंतर नागाची पूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता किंवा तुमच्याकडे जर पद्धत असेल की संध्याकाळी उपवास सोडतात तर त्या दिवशी तुम्ही संध्याकाळी उपवास सोडलात तरीसुद्धा चालेल. तुमच्या घरामध्ये जशा परंपरा चालत आलेल्या आहेत त्याच पद्धतीने तुम्हाला त्या पार पाडायच्या आहेत. Nagdevतेला धूप दीप लावून त्यांची पूजा करायची आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे की माझ्या किंवा माझ्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला कधीही सापांपासून कुठलाही धोका होऊ नये, त्यांची विषबाधा कधीही आमच्यापर्यंत पोचू नये. नागपंचमीचा शुभ मुहूर्त हा सकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांपासून सुरू होत असून सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंतच असणार आहे. याशिवाय चौघडिया शुभ मुहूर्त सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंतचा असणार आहे. तसेच दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटे ते संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांपर्यंतचा सुद्धा शुभकाळ असणार आहे.
पंचांगानुसार शुक्ल पक्षातील पंचमीला शिवयोग सुद्धा तयार होत आहे. त्यामुळे या दिवशी पूजन केल्यामुळे तुम्हाला दुप्पट फळ प्राप्त होणार आहे. याशिवाय या दिवशी आवर्जून नवनाग स्तोत्र सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. तर मग मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. शिवाय व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.